नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर नगरपरिषद भरती संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आज आपण पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, कारण का अशाच पद्धतीचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर लवकरात लवकर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतो. आणि सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर ही गट क आणि ड संदर्भात अपडेट नाही आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी गट क आणि डसाठी आले त्यांनी स्किप करा किंवा मग तुमचा वेळ खर्चिक नको. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आत्ता काल परवा रिसेंटली जे परीक्षा झालेली आहे, कोणत्या पदाची मी सांगतो, जे नगरपरिषद कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी आहे त्यांचं, त्यानंतर पाणी पुरवठा, अभियांत्रिकी सेवामध्ये स्थापत्य, लेखापरीक्षा किंवा लेखापालचं आणि विद्युत याच्यामध्ये ते, आणि त्यासोबत स्वच्छता निरीक्षकचं, तर यांची जी एक्झाम झालेली आहे त्यांच्यासाठी अपडेट आहे. तर अपडेट काय आहे पाहून घ्या. फक्त आणि फक्त कागदपत्रे पडताळणी संदर्भात ही डेट आहे आणि त्यांचं जे आहे ते मेरिट वगैरे लागलं, निवड यादीसुद्धा आली, बट कागदपत्रे पडताळणी झालेली नव्हती. तर राहिला प्रश्न तुमच्या या कागदपत्रे पडताळणीचा, या ठिकाणी त्यांनी डेटसहित प्रतीक्षा यादीसहित वगैरे दिलेलं आहे. तर व्यवस्थितरित्या काय आहे अपडेट पाहून घ्या. तर त्यांनी या ठिकाणी सरळ सरळ सांगितलेलं आहे की दस्तावेज आणि पडताळणी दिनांक तुमची या या पदाची या या दिवशी असेल असं त्यांनी सांगितलं. राहिला प्रश्न या ठिकाणी या PDFमध्ये काय दिलेलं आहे, ॲड्रेस त्या ठिकाणी दिलेला आहे. तर या ॲड्रेसला तुम्ही सर्व डॉक्युमेंट वगैरे घेऊन जा आणि लागणारे डॉक्युमेंट वगैरे मी सांगतो तुम्हाला. SSC किंवा 10वीचं प्रमाणपत्र आणि ते पदाविषयक शैक्षणिक अर्हता वगैरे आणि वयाचा पुरावा वगैरे किंवा TC वगैरे घेऊन जा, ओरिजिनल न्या. आणि मागास प्रवर्ग असेल तुमचं SC ST असेल तर कास्ट सर्टिफिकेट न्या. त्यासोबत राहिला प्रश्न जात वैधता आणि नॉन क्रिमिलेअर तीसुद्धा घेऊन जा. अनुसूचित जमाती हे STसाठी लागतं. त्यानंतर दिव्यांग असेल तर दिव्यांग घेऊन जा, माजी वगैरे म्हणजे त्या त्या संबंधित क्षेत्रातून संवर्गातून तुम्ही अप्लाय केलं असेल तर ते घेऊन जा. तर अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि सर्व याद्या वगैरे अगोदर प्रकाशित केलेल्या आहेत. जरी तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता त्यांनी अजून एक लिंक दिलेली आहे प्रतीक्षा यादी वगैरे, त्याची लिंक तुम्ही पाहून घ्या. प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुमचंसुद्धा नंबर येऊ शकतं. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिलेली होती त्यांच्यासोबत अवश्य शेअर करा.